नमस्कार. सध्या ना हिरव्या मुगाचा सीझन चालू आहे. मुगाच्या शेंगा मार्केटमध्ये भरपूर आलेल्या आहेत किंवा आपल्या घरी शेत असेल तर शेतामध्ये मूग काढणी चालू आहे आणि ह्या हिरव्या मुगाच्या शेंगाच्या बियांपासून आपण छान असं म्हणजे हिरव्या मुगापासून छान अशी झणझणीत आमटी किंवा वरण म्हणता येईल हे मी बनवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा इथं मी शेतातून हिरव्या मुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत. ह्या शेंगा हिरव्या कोवळ्या असल्यामुळे छान अशा चविष्ट असतात आणि या शेंगापासून आपण जर जास्त कोवळ्या असेल तर अशाच कापून तुम्ही भाजी बनवू शकता आणि थोड्याशा निब्बर झालेल्या असतील तर त्यांच्या म्हणजे मुगापासून आपण थालीपीठ किंवा कटलेट किंवा काही धपाटे असं बनवू शकतो आपण या हिरव्या मुगापासून. तर आज आपण हिरव्या मुगापासून छान अशी आमटी किंवा वरण म्हणता येईल हे बनवलेलं आहे. छान मूग सोलून घेतलेले आहेत मी सगळे. आता एक मोठं टोमॅटो आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. लगेचच कोथिंबीर पण आपण बारीक चिरून घ्यायची आहे, कारण हे आपल्याला फोडणीला लागणार आहे आणि होता होईल तितकं बारीक कापायचं, कारण आपल्याला हे शिजवायचं नाही काही नाही, डायरेक्ट असं फोडणीलाच टाकायचं आहे. तर एक खलबत्त्यामध्ये आपण एक वाटण करून घेऊयात. थोडंसं अद्रक, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर खोबरंही टाकू शकता, त्यानेही छान चव देतं वरणाला. आता कुकरमध्ये आपण डायरेक्ट वरण करणार आहोत. 2 चमचे तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी दिली, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, केलेली बारीक पेस्ट आपण लसणाची टाकलेली आहे. चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आणि ते पण छान भाजून घ्यायचं. कढीपत्ता टाकायचा आहे, हळद थोडीशी टाकलेली आहे, धनेपूड टाकलेले आहे, जिरेपूड पण फोडणीलाच टाकायचं, छान चव देतं. मीठ टाकलेलं आहे थोडंसं, अर्धा आवडीनुसार मीठ टाकायचं. एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि सोललेले मूग छान धुतले आणि ते कुकरमध्ये असं अगोदर फोडणीमध्ये भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये जेवढे मूग आहेत त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. तुम्हाला जसं पातळसर आवडत असेल त्या पद्धतीनं पाणी टाकून आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान मूग शिजले जातात आणि 2 शिट्ट्यामध्ये तेवढं शिजत नाही, 3 शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे छान असं आपलं वरण मस्त असं तयार होतं. परत आपल्याला डबल फोडणी द्यायची गरज पडत नाही, असंच आपल्याला हे छान तयार झालेलं वरण आहे किंवा आमटी बी म्हणता येईल. आता बघा इतकं असं सरबरीत असं आपलं वरण तयार झालेलं आहे हिरव्या मुगाचं. अशा सीजनेबल भाज्या काही असेल तर करून खाल्ल्या गेल्या पाहिजेत. मुगामध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि मूग खाल्ल्यानं आपलं अन्नपचन लवकर होतं.